कुठेही कन्फ्युजन आहे असं मला वाटत नाही. आपल्याकडे थोडा ॲक्सेप्टन्सला वेळ लागतो आणि मला वाटतं आता सर्व शिक्षकांनी त्याला ॲक्सेप्टन्स दिलेला आहे, संस्थांनी ॲक्सेप्टन्स दिलेला आहे, जेणेकरून ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे जे नवीन आहे हे नेमकं काय आहे तर हे मला वाटतं समाजापर्यंत आता पोहोचलेलं आहे. ही परंपरा किंवा हे ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत जावं, याच्यात सायन्स आहे कम्प्लिटली, त्यामुळे आपण त्याकडे कसं बघतो त्यावर सगळं डिपेंड आहे. इन्स्टिट्यूट यांनी इथे आयोजित केलेलं जे दोन दिवसीय शिबिर होतं त्यासाठी भारतीय ज्ञान परंपरा या विषयावर जे शिक्षकांच्या संदर्भात शिक्षकांनी कसं शिकवायचं आणि कशा प्रकारे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी समाजापर्यंत जाईल आणि भारतातील जो ठेवा आहे तो समाजापर्यंत नवीन जनरेशनपर्यंत देण्यासाठीची ही एक चांगला उपक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
नाही, काय आलं पाहिजे तुमच्या मते एज्युकेशन पॉलिसीमध्ये अजून?
एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे दोन हजार वीसची, त्याचं आज ह्या वर्षी पाच वर्ष कंप्लीट होत आहे आणि याच्यामध्ये ती माझ्या दृष्टीने सर्वांगीण आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा विकास कसा होईल याचा पूर्णपणे प विचार केलेला आहे. मला वाटतं त्याचे फळं साधारणतः पहिली बॅच बाहेर ज्यावेळेला येईल त्यावेळेला नक्कीच बाहेर येईल, त्यावेळेला आपल्याला कळेल की ती कशी सर्वांगीण आहे.
विद्यापीठासमोर काय आव्हान आहे सर ती लागू करताना, कारण बऱ्याच विषयी कन्फ्युजन आहे त्या
त तसं नाही आहे, कुठेही कन्फ्युजन आहे असं मला वाटत नाही. आपल्याकडे थोडा ॲक्सेप्टन्सला वेळ लागतो आणि मला वाटतं आता सर्व शिक्षकांनी त्याला ॲक्सेप्टन्स दिलेला आहे, संस्थांनी ॲक्सेप्टन्स दिलेला आहे आणि आत्ता ह्या वर्षीची जी पहिली बॅच ज्याला एखाद्या विद्यार्थ्याला जर बाहेर जायचं असेल डिप्लोमा घेऊन तर त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की त्याचं खरंच फलित किती चांगलं आहे. तर त्या दृष्टीने नक्कीच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे.
तर शिक्षकांना अपग्रेड होण्याची गरज वाटते का?
आणि शिक्षकांचं अपग्रेडेशनचं आपल्याकडे एफ डी पीच्या थ्रू आपण करतोच आहोत, पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवत असताना जे आपण शिक्षकांपर्यंत, प्राचार्य, संस्था यांच्यापर्यंत वेगवेगळे जे उपक्रम राबवले, त्यांच्याशी संवाद साधला, त्यातनं त्यांचं अपग्रेडेशन झालेलंच आहे असं मला वाटतं.
पॉलिसी पोहोचवण्यासाठी विद्यापीठाने काय
आत्ता ह्या वर्षी तर विद्यापीठाने एक आपण साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे नगर शहर, पुणे ग्रामीण, नगर शहर, नगर ग्रामीण, नाशिक शहर, नगर नाशिक ग्रामीण ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण कार्यशाळा घेतल्यात. सुरुवातीच्या काळामध्ये आपण सर्व संस्थाचालक यांच्याशी चर्चा केली, प्राचार्यांशी केली, शिक्षकांशी केली, पालकांशी केली आणि स्कूल कनेक्टच्या माध्यमातून आपण सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो की जेणेकरून ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे जे नवीन आहे हे नेमकं काय आहे तर हे मला वाटतं समाजापर्यंत आता पोहोचलेलं आहे. आणि याच्यात ज्या नवीन कल्पना मांडलेल्या आहेत त्या नक्कीच विद्यार्थ्यांचा होलिस्टिक डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
तर कधी लागू होईल एक एकंदरीत खूप म्हणजे चार, तुम्ही म्हणलं पाच वर्ष आले येऊन पॉलिसी, पण अजून लागू नाही झाली.
नाही, लागू झालेलीच आहेत की. पहिली बॅच आता आपली ऑलरेडी पहिलं वर्ष झालेलं आहे. म्हणजे विद्यापीठामध्ये दुसरी बॅ दुसरं वर्ष पुढे आहे आणि सर्व पारंपरिक जे महाविद्यालय तिथे आता पहिलं एक वर्ष झालेलं आहे. त्यात काही जे आपल्याला फीडबॅक मिळालेला आहे त्यातनं आपण आणखी परत दुरुस्ती करतो आहोत आणि जेणेकरून त्यामध्ये करेक्शन होऊन परत रेक्टिफाईड व्हर्जन आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत द्यायचं.
त्यात गुरुकुल पद्धती पण आली म्हणतायत, पण तो काही धार्मिक तेढ होतो त्यामध्ये.
तसं नाही आहे. आता खरं तर ज्यावेळेला आपण भारतीय ज्ञान परंपरा म्हणतो तर मला सांगायला इथे नक्कीच आवडेल की भारतामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये स्टील ज्या वेळेला तयार झालं किंवा आपल्याकडे पंचधातूचे जे एक स्तूप आहेत त्याच्यामध्ये त्या काळामध्ये जे पाच धातू त्याचं मिश्रण करत असताना त्याचं क कसं क्वा क्वांटिफिकेशन करायचं, त्याचं मोजमाप कसं करायचं हे त्याच काळात होतं. त्यामुळे ही परंपरा किंवा हे ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत जावं याच्यात सायन्स आहे कम्प्लिटली. त्यामुळे आपण त्याकडे कसं बघतो त्यावर सगळं डिपेंड आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.